रामराम शेतकरी मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील, फळबाग सोबती. आज आपण ढोरकिन शिवारामध्ये योगेश शिवाजीराव पेंढारे यांच्या मोसंबीच्या बागेमध्ये आलेलो आहोत. आज आहे 23 ऑगस्ट 2025. आज आपण फळ फुगवणीची ट्रीटमेंट तिथं करणार आहोत. त्याच्या अगोदर आपण काही फळांचं वजन घेऊयात आजच्या डेटला आणि फळ फुगवणीच्या नंतर आपण परत 16-17 दिवसानंतर वापस आपण वजन घेऊयात.
चालेल.
तर Yogesh Mhaske सर आहेत सोबत, शिवाजीराव आहेत. राम राम सर.
राम.
शिवाजीरावांचे चिरंजीव आहे योगेश. योगेशराव, काय नियोजन आहे आजचं?
सर, आपण आता जी आपली रेग्युलर ट्रीटमेंट चालू आहे फळ फुगवणीची, तेच यांना देणार आहे. पिकअप जादूसोबत 1261 आणि त्याचसोबत आता यांच्याकडं ड्रीपची व्यवस्था नाही आहे, है ना, तर आपण त्याला ड्रेंचिंग करणार आहे डब्यानं पाणी टाकून, बरोबर आहे. आता याच्यातून काय होईल, आता यांच्या झाडावरती, आता हे बघा, या झाडावरती फळसंख्या जास्त आहे, तिथं आपल्याला साईज दिसत नाही एकसारखी, बरोबर आहे. मग ही साईज वाढून जाईल, म्हणजे फळांची आता हिरवं आहे, कवडी पडलेलं नाही फळ कुठं, त्याची फुगवण होऊन जाईल. त्याचसोबत त्याचं वजन वाढून येईल, त्याचसोबत फळावर चकाकी वाढून येईल. आणि त्याचसोबत जे पानं आता आपल्याला दिसत आहेत थोडंसं पिवळसर पानं पानात काही, आणि पानांची जी साईज आहे ती छोटी दिसते. तर येणाऱ्या जे आपले आपण जी ड्रीपची ट्रीटमेंट करतो याच्यामधून जे 45 दिवस काम होतं, तर येणाऱ्या 45 दिवसात ह्या झाडामध्ये जे ग्रोथ व्हायला पाहिजे ती ग्रोथ आपली दिसून येईल आपल्याला.
प्रॉपरली होऊन जाईल.
त्यासोबत जो मुळांचा कक्ष असतो तो पूर्ण सक्रिय होऊन जाईल, कारण आपण जेव्हा ही ट्रीटमेंट केल्यानंतर एक 8-10 दिवसानंतर याचे रिझल्ट दिसायला चालू होऊन जातो, झाडांमध्ये बदल दिसायला चालू होऊन जातो आपल्याला साईजमध्ये याच्यामध्ये.
त्याच्यात चेंज येऊन जाईल. हां. बरं.
तर त्यामुळेच आपण काय करतो मग एकदा ट्रीटमेंट झाल्यानंतर एक 15 ते 20 दिवस, कारण चौथ्या पाचव्या दिवशी औषधीचं काम चालू होतं आणि त्याच्यानंतर पुढं ते 10-15 दिवस, म्हणजे चौथ्या पाचव्या दिवसापासून 45 दिवस काम करतात ते पुढं.
हो हो. हो.
तर मग त्याच्यासोबत मग ते काय करतं, झाडाचा सर्वांगीण विकास करतं, त्यासोबत फळांची गुणवत्ता, वजन आणि फुगवण या गोष्टी वाढवतं.
बरं. बरं.
त्यासोबत पानांची चकाकी, पानांमध्ये अन्नरस चांगले उतरतात, पानांची क्वालिटी वाढून जाते, साईज वाढून जाते.
हो. साईज वाढतात. हां.
म्हणजे मग झाडामध्ये जे मुळांनी अन्नद्रव्य पाठवलं तर जे पान अन्न निर्मिती करतं प्रकाश संश्लेषण क्रियेतून सूर्यप्रकाशासोबत, त्याच्यामध्ये ग्रोथ होऊन जाते आणि त्यामुळं मग जे पाठवलेलं अन्नद्रव्य ते 100% झाडाला लागू होऊन जातं.
हो हो.
मग झाड ज्या स्थितीमध्ये काम करत असतं, समजा आता फळ फुगवणीचं काम चालू आहे किंवा शेंडा काढतंय झाड, तर त्याच्यामध्ये प्रोग्रेस होते.
चांगल्यापैकी ग्रोथ दिसते आपल्याला. मग आपल्या ट्रीटमेंट करायचा उद्देशच तो आहे की आपल्याला झाडाचा पण विकास हा, आणि त्याचसोबत आपल्याला जे साध्य करायचं, समजा आता आपल्याला उत्पादनात वाढ करायची, उत्पादनात वाढ करायची, तर मग ती फळ फुगवण, त्याची गुणवत्ता, जे आपल्याला बाजार भावासाठी किंवा बाजारासाठी जे रेडी फळ लागतं त्यासाठी आपल्याला ही ट्रीटमेंट करण्याची योग्य वेळ आहे, म्हणून आपल्याला ही ट्रीटमेंट करायची.
बर, व्हायलाच पाहिजे. हो, फळाचं वजन वाढणं, फळाला चकाकी येणं. हां, हो. मग आता सर्वप्रथम आपल्याला ह्या झाडामधले 3 साईजचे फळ घ्यायचे.
तीन साईजचे फळ काढायचे
हां, छोटं, मध्यम आणि मोठं.
हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. हो, मोठं. आणि त्याचं वेट घ्यायचं आता, नंतर त्याच पद्धतीनं ते 15
या झाडात. आता हा नंतर 15-20
बिलकुल.
दिवसानंतर वेट घ्यायचं,
दिवसानंतर साईज झाल्यानंतर आपण परत त्याचं वेट घेऊ. आता हे
काय फरक आहे जाणून जाईल.
हां,
हा, आता हे जास्त संख्येचं फळ असलेलं झाड आहे आणि याच्यासोबत जे ज्या
कमी कमी
कमी असं.
झाडावर कमी फळ संख्या आहे त्याचे पण 3 सॅम्पल काढायचे, इकडचे 3 सॅम्पल काढायचे.
संख्येचं थोडी चालेल.
काढा पाहिजे 3. ही एक साईज मोठी साईज, याच्यापेक्षा मोठी.
आता शिवाजीराव, तुम्ही एक म्हणजे एक्सपिरियन्स, अनुभवी शेतकरी आहात आणि तुमचे चिरंजीव योगेश आताच शेतकरी शेतीमध्ये आलेले आहेत समजा.
अच्छा, अच्छा.
तर आता यांनी आमचं यूट्यूबवर व्हिडिओ बघितला आणि कॉल केला, तर अशा वेळेस विश्वास करणं तुम्हाला म्हणजे सोपं कसं होतं?
हां, हो हो, मला तर माहितीही नव्हतं. मी सर 99% असं येऊन जाणाऱ्यावर विश्वास ठेवतच नाही, पहिला प्रश्न. कारण की ते करून बघा म्हणतात, ते कॉन्फिडन्सली सांगत नाही ना, हे असेच असं होईल आणि 4 टन जे तुमचं आम्ही तुम्हाला 6 करून देऊ किंवा 7 टन करून देऊ, हे गॅरंटेड, हे बोलतच नाही कोणी. यांनी फरक पडू शकतो, परंतु राहते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी कधीच अवलंब, माझ्या मनाला वाटून तेच केलं मी आता.
अच्छा. आता योगेशला भविष्यामध्ये सगळ्या गोष्टी शिकून शेती करायची चांगली. दोन्ही योगेशराव, हे पण Yogesh Mhaske झाले, तुमच्या चिरंजीवाचं नाव पण योगेश. योगेश, शेती करताना ॲज अ शेतकरी आपल्यालाच शिकायला पाहिजे सगळ्या गोष्टी. आमचा हे यूट्यूबवर हे सगळ्या गोष्टी व्हिडिओ टाकण्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हा असतो की शेतकरी स्वतः जागृत व्हावा.
बरोबर,
जोपर्यंत शेतकरी जागृत होणार नाही तोपर्यंत त्याचं उत्पादन वाढणार नाही.
वाढणार नाही. आणि आपलं ज्ञान आपल्याला पाहिजेच ना ते फळांचं.
आणि आणि बरोबर. आणि त्याचसोबत सर बघा तुम्ही आतापर्यंत कोणी वेट घेऊन व्हिडिओ काढलेले नाही युट्यूबवर.
नाही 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 नाही, मी सगळं ऐकलं तेव्हा मी तयार झालो तुम्हाला, नाहीतर मी म्हणलं असतं सॉरी आम्हाला काही नाही
<laughs> अच्छा.
का बरं सर?
करायचं. <laughs>
कारण आता हे वेट घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं आपल्या बागेमध्ये 4 प्रकारचे फळं आहे, ह्या फळाची ही साईज आहे आणि आपल्या बागेमध्ये एवढे फळ आहे, म्हणजे आपल्याला एका झाडावर किती माल आहे याचा अंदाज येऊन जातो.
हो हो हो, ही अंदाज येऊन जातो
आणि
मग ज्यावेळी आपल्याला माल द्यायचा आहे तेव्हा हार्वेस्टिंग करायचं आहे, तो आपल्या डोक्यात असतं आपला एवढा माल बागेत आहे आणि आपल्याला तेवढा
एक्झॅक्ट किती माल आहे. बरोबर. काय
एक जवळपासचा अंदाज आपल्याकडे
भाव, बाजार भाव
हो, येतो येतो,
असतो.
तेवढा आपल्याला पैसा मिळाला पाहिजे.
मिळायला पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे आपलं काही विकताना चूक होत नाही.
बरोबर.
आणि ही जागरूकता फार महत्वाची आहे. आपल्याला पिकवता येतं पण विकता येत नाही.
अगोदर तेच बोललो ना तुम्हाला मी.
तर
आणि मग आम्ही तेच काम करतोय, शेतकऱ्यांना जागरूक करायचं काम करतोय,
नाही नाही, फार चांगलं काम आहे सर तुमचं.
शेतकऱ्याला पिकवता येतं, त्याला टिकवताही यायला पाहिजे आणि
आणि विकवता आलं पाहिजे. हा, आणि विकवता
विकवता
विकता पण यायला.
यायला पाहिजे.
यायला पाहिजे. या सगळ्याच गोष्टी महत्वाच्या आहेत, तरच शेतकऱ्यांचा विकास होणार आहे.
बरोबर. हो
आपण कृषीप्रधान देशात राहतो, या गोष्टीचा अगोदर विचार करणं गरजेचं आहे.
हो ना. <laughs> राईट.
चला सर, वेट घेऊ आपण.
हो.
येस,
आपण 4 वेगवेगळे फळं काढलेले आहेत. सगळ्यात छोटं फळ
छोटी साईज आहे.
133 ग्रामचं आहे.
हो, हो, हीच आहे छोटी.
जवळजवळ सेम साईज आहे. त्यापेक्षा मोठं 143,
142, हो 43.
त्याहीपेक्षा मोठं 162.
हो, आणि हे बघा 148.
148. अच्छा,
म्हणजे हे तीन जे फळं आहेत, एक 133, एक 143 आणि एक
चार प्रकार.
62.
162, अशा तीन प्रकारचे आपल्याला वजन भेटलेलं आहे.
आता याचे सर, आता ज्या झाडांवर फळसंख्या कमी आहे, तिथली साईज बघू आपण. त्याची तीन फळ
आता इथले असेच तीन वेगवेगळ्या साईजचे फळं काढा, बघून घ्या एकदा.
एक मिनिट, एक मिनिट.
ॲव्हरेज तुम्हाला बागेमध्ये जे ॲव्हरेज वाटत असेल ना त्या हिशोबाने छोटं
ते काढा.
हे घेऊ सर.
चालेल ना, काही अडचण नाही.
कोणतेही तीन घ्या जे तुम्हाला बागेतले ॲव्हरेज वाटतात.
हे एक आणि एक मोठी साईज घ्या.
एक मोठीतली मोठी अजून बघा, हे पाठीमागच्या बाजूला
हा, एक मीडियम घ्या आणि एक मोठी घ्या. चारही झाले तर काही अडचण नाही. चारही झाले तर हा ते एक घ्या आणि एक मीडियम मधली साईज घ्या, म्हणजे आपल्याला चारही साईज लक्षात येऊन जाईल.
हां,
हा, आपण चार घेतल्याच नाही अगोदर.
हा, अगोदरही चार घेतलेच आपण.
बघा, ही घेऊ सर.
हो हो, काही अडचण नाही.
हा,
तर घ्या याचं वेट
ह्याच्यामध्ये सगळ्यात छोटं 102 ग्राम, 166 67 ग्राम, 200 ग्राम, 201 आणि 274, म्हणजे 275 ग्राम.
102 66 ग्राम.
म्हणजे अशा प्रकारे आपलं जास्त फळसंख्या असलेलं आणि कमी फळसंख्या असलेलं अशा झाडांवर आपल्याला ॲव्हरेज मिळालेला.
वेटेज आलेलं आहे.
आता आपण जे झाडं घेतलेत हे ह्या पूलपासून समजा 1 2 3 4, 4 नंबरचे झाडं आहेत राईट लेफ्ट
हो हो, समोर समोर.
समोरासमोर
समोरासमोरचे.
सेकंड टाइम आपण याचीच घेणार.
आणि तिकडून हा
सेकंड पुढच्या वेळेस आपण 15 दिवसानंतर वापस याचेच घेऊ आणि नंतर एखादा सॅम्पल काढून मधून घेऊयात.
याचे नंतर भरपूर घेऊ. हो, काय अडचण नाही.
ट्रीटमेंट तर आपण सगळीकडे करणार आहे, पण एक आपल्याला अंदाज यायला पाहिजे, लक्षात यायला पाहिजे आपण ट्रीटमेंट केली की झाडात ग्रोथ किती झाली.
हां, पण आपल्याला एक अंदाज असतो की
बरोबर.
तो योगेशराव, आता तुम्ही संपर्क केला त्यावेळेस तुमच्या डोक्यात काय होतं? आता तुम्हाला इथं आल्यानंतर कळालं की आम्ही तुमच्या मित्राकडे ट्रीटमेंट करून आलेलो आहोत,
पण अगोदर काय होतं?
अगोदर काय डोक्यात होतं?
अगोदर मला बोलावंच वाटलं होतं, मग म्हणलं आपलं बाग त्या स्टेजला आहे, त्यासाठी आपलं कामासाठी म्हणजे फळं फुगवण करायचीच होती.
हा, म्हणजे तुम्हाला फळ फुगवण करायचीच होती.
हा हा हा.
आणि थोडंफार आतापर्यंत मी काहीच खर्च नाही केला, म्हणलं काहीतरी खर्च करू आता.
तुम्ही काही व्हिडिओ बघितले? अच्छा, काहीतरी नका करू, झाडांसाठी खर्च करा आणि ज्या खर्चामुळे तुम्हाला फायदा होईल असा खर्च करा.
<laughs> म्हणजे करू तर हा झाडासाठी खर्च करू. हो.
आणि अशी ट्रीटमेंट जिने फळाचं वजन तर वाढेलच, त्याची क्वालिटी पण चांगली होईल, सोबत झाड अजून मजबूत होईल.
हां.
कारण आपण उत्पादन घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की असं नाही की आपल्याला एका वर्षात घेतलं, आपल्याला हे झाड 20-25 वर्ष उत्पादन देणार आहे. त्यामुळे ट्रीटमेंट अशी असावी की ती झाडाला सुद्धा नुकसान नसावं त्याचं.
बरोबर.
झाडामध्ये चांगली वाढच व्हावी.
एकदा फळ फुगवण करून आपल्याला संपवायचं नाही ना झाड.
बरोबर
ते आपल्याला कंटिन्यू आपल्या सोबत पाहिजे. चला मग.
चालेल. तर शिवाजीराव, आपण आज आहे 23 ऑगस्ट.
ओके, धन्यवाद.
हो, आपण हे 7 आणि 10, 10-12 तारखेपर्यंत भेटू आपण, 10-12 तारखेपर्यंत.
आपण 23 ऑगस्ट म्हणजे 10 सप्टेंबरच्या आसपास आपण परत आपण वजन घेऊयात.
12-15च्या दरम्यान होईल आपलं.
हो,
हां, म्हणजे तुम्ही जेव्हा सोडताल त्या हिशोबाने आपण 15 दिवसाच्या ब्रेकनी.
त्याच्या पुढं तुम्हाला अजून 1-2 दिवस सोडायला लागतात.
जाणारच ना,
हो.
हां, चालेल.
तयारी करायला वेळ जाईल आमचा 1-2 दिवस आणखी. Okay sir,
तर आपण भेटूयात पुढच्या महिन्यामध्ये.
okay sir.
धन्यवाद सर.